नमस्कार, आपण पाहत आहात कायदा न्यूज. कायदा न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. परंडा साकत बुद्रुक मध्य प्रकल्पापासून 1 किलोमीटर अंतरावरील पुरात वाहून गेलेल्या गावडे पुलावरून जीव धोक्यात घालून नागरिक, महिलांना, शाळकरी मुलामुलींना ये जा करावी लागते आहे. परंडा तालुक्यातील साकत बुद्रुक मध्यम प्रकल्पावरील 1 किलोमीटर अंतरावर असणारा 20 ते 25 गावांचा दैनंदिन मुख्य दळणवळण वापरातील गावडे पूल असलेल्या महापुरात एक बाजू त्याची वाहून गेलेली आहे. पूल पूर्णपणे खचलेला आहे. या धोकादायक झालेल्या पुलावरूनच जीव मुठीत घेऊन महिलांना, शालेय विद्यार्थ्यांना, नागरिकांना रात्री अपरात्री ये जा करावी लागते आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने अद्यापही डोळेझाक केल्याने गावखेड्यातून मोठा संताप व्यक्त होतो आहे. मागील 10 दिवसांपूर्वी साकत बुद्रुक मध्यम तलाव उल्का नदीला मोठा महापूर आला होता. या महापुराच्या पाण्यात पाचपिंपळा, कुंभेफळहून साकत, लाखी, अंतरगाव, वालवड, भूमकडे जाणाऱ्या मार्गावरील गावडे पूल ढासळून दयनीय दुरावस्था झालेली आहे. या धोकेदायक पुलावरूनच फक्त दुचाकी चालत नेण्याची कसरत करावी लागत आहे. महिलांना, शालेय मुलामुलींना ये जा करावी लागते आहे. दुचाकी वाहनांची STची वाहतूक बंदच पडलेली आहे. याबाबत परंडा सार्वजनिक बांधकाम विभागातील उपविभागीय कार्यकारी अभियंता ऐश्वर्या बडगावे आणि शाखा अभियंत्यांना परिसरातील ग्रामस्थांनी माहिती दिलेली आहे, परंतु अद्यापही सार्वजनिक बांधकाम विभागाने दुर्लक्ष केल्याने नागरिक मोठा संताप व्यक्त करत आहेत. आधीच या भागातील नागरिक महापुराने, अतिवृष्टीने त्रासून गेलेले आहेत. परिसरातील शेतकरी दररोज दूध घेऊन शेत शिवारात जाण्यासाठी याच पुलाचा वापर करतात. लवकरच ऊस हंगाम सुरू होतोय. परिसरातील भैरवनाथ कारखाना, बानगंगा कारखान्यात याच गावडे पुलावरून कायम ऊस वाहतूक होते, परंतु सध्या पूल वाहून दुरावस्था झाल्याने ऊस वाहतुकीचा गंभीर प्रश्न उभा ठाकलेला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग येऊन पूरबाधित पट्ट्यातील मुख्य रहदारीचा गावडे पुलाची डागडुजी करावी, या वाहतुकीसाठी या गावडे पुलाचं काम तात्काळ करण्यात यावे अशी मागणी पूरबाधित नागरिक, परिसरातील शेतकरी करत आहेत. या बाबतीत काही नागरिक आणि महिला आमच्या प्रतिनिधींशी बातचीत करतानाची सविस्तर बातमी पहा. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परंडा.
स्वागत आहे. मी आता या लाखी या गावाच्या रस्त्याला आलेलो आहे आणि ही रस्ता भूमला जोडलेला आहे, भूम तालुका आणि हे परंडा तालुक्याला हे रस्ता जाणार आहे. इथल्या नागरिकांचे अतोनात हाल होत आहे. म्हणजे नागरिक म्हणजे महिला, पुरुष यांना ये जा सारखं करावं लागतं. हा, तुमची प्रतिक्रिया काय आहे याबद्दल?
आमचं असं म्हणणं आहे की मी शेतकऱ्याची बायको आहे, तर आम्हाला दररोज या रस्त्यावर येता लागतंय.
हा हा हा
तर दररोज मी फक्त एकच जाता की शेतकऱ्यांची खूप हाल होते, जाता येतात ते जनावरांना इकडून जाता येत नाही चरायला.
इथं थांबा इथं. हा. हा
गवत आणायला लागते, तर गवत पाण्यातनं असं एका साईडनं आणावं लागतं.
हा
तर आमची आता शेती सारी तिकडेच आहे.
हा
तर शेतीत सध्या सारं पाणी ऊस पाण्यामध्ये.
हा हा
पुलाशी पुलाशी पुल.
तर आता सध्या आम्ही झेंडू तोडून आलो, तर झेंडू सारा पाण्यामध्ये होता आणि चढून गेलाय.
हा हा हा
आणि आमचं टमाटर पण पाण्यामध्ये. तर आता आज आमची पण अशी परिस्थिती आणि साऱ्या गावाची नाही, साऱ्या महाराष्ट्राची अशी
हा
अरे पुल.
तर मला वाटतं की असा हा पूल पूर्ण लगेच म्हणजे लवकरात लवकर शासनाने करून द्यावा.
हा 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 तुमची काय
माझं पण हेच म्हणणं आहे की शासनाने लवकर लवकर हे चला, आमचं हाल होतं तर आम्हाला जायला यायला येत नाही.
हा, तुमची मुलांचं ती शाळेचं कसं?
शाळेचं तर मुलं घरीच येत, मुलांना जायला येत नाही.
हा, मुलांना बी ह्याच रस्त्याने यावं जावं लागतंय का?
नाही, दुसरं आहे तरी यावं जावं लागतं, लहान
जोई.
हा हा
लहान मुलं येतं, ते कसे जाणार घरीच.
तालुक्याला जाण्यासाठी या लोकांना भरपूर अडचण होत आहे आणि आता हे पूल तुटल्यामुळे इथल्या शाळेतल्या मुलांना जाण्यासाठी काहीच व्यवस्था नाही. 10-15 दिवस झालं मुले घरीच बसून आहेत. विद्यार्थ्यांच्या अतोनात नुकसान इथं चाललेलं आहे आणि शेतकऱ्या जेणेकरून जे आता ऊसाचं पीक आहे, ऊसाच्या पिकासाठी जाण्यासाठी आता हेच मार्ग त्यांना मुख्य आहे. बानगंगा सहकारी कारखाना, भैरवनाथ शुगर कारखाना, यासाठी या शेतकऱ्यांना ये जा करण्यासाठी हेच कारखान्याला रस्ता आहे. आणि जर तात्काळ जर ही रस्ता नीट नाही झाला तर इथल्या शेतकऱ्याचं अतोनात नुकसान होणार आहे. ह्याची शासनाने दक्षता घेऊन इथल्या लोकांवर सहकार्य करावे. हे रस्त्याची हालत बघा, हा रस्ता असा पूर्ण पाण्याने डुबलेला आहे आणि भरपूर पडझड झालेली आहे. आता इथनं मोटरसायकल पुरताच रस्ता आहे, मोठी गाडी फोर व्हीलर अशी काही जाऊ शकत नाही या रस्त्याने. हे पूर्ण असा रस्ता एकदम छटून गेलेला आहे.
जाऊ पुढं पुढे जाऊ.
हे बघा हे रस्ता आलो घ्या
जावा.
हे रस्ता बघा, हे परंडाला जाणार रस्ता आहे. आता हे परंडा तालुक्याकडे हे रस्ता जाणार आहे, भैरवनाथ शुगर कारखाना जाणार आहे. आणि जेणेकरून जे ऊसाची शेती आहे पूर्ण आता इथली सुद्धा भरपूर वाहून गेलेली आहे, जमीन खरडून गेलेली आहे आणि इथल्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शासनाने याकडे लक्ष देण्याची भरपूर गरज आहे.
काय नाही साहेब, आम्हाला येण्या जाण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागत आहे. आम्ही जीवघेण्या पाण्यातून प्रवास करत आहे दररोज, गुडघ्या मांड्या इतके पाण्यातून.
हा, आता हे आता
आणि हा जर रस्ता नाही झाला तर आमचं उद्या ऊस आहे आमच्या सगळ्या क्षेत्रामध्ये, तर ऊस नेण्या आणण्यासाठी आम्हाला येणारच नाही तो त्याच्यामुळे तुटून गेल्यामुळं.
आता आता ह्या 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 पुलावरनं किती गावाचा संपर्क आहे या पुलावर?
कमीत कमी 10 ते 15 गावांचा संपर्क आहे.
संपर्क आहे म्हणजे हेच रस्ता आहे का जाण्या येण्यासाठी?
हा, पण हा एवढाच रस्ता. आम्ही 15 दिवस झाला आता वालवडून, म्हणजे आम्ही 25-25 किलोमीटरहून, आमचं रान इथून 2 किलोमीटर आहे, तर आम्ही 25 किलोमीटरहून ये जा करतो.
हा हा
हा पूल नसल्यामुळे फक्त आमचे जनावर आहेत 25-30 पलीकडे, दूध आणण्या नेण्यासाठी पण आम्हाला प्रॉब्लेम येत आहे.
हा
त्यासाठी आम्हाला लवकरात लवकर शासनाने प्रशासनाने
त्याची दक्षता घेणे गरजेचे आहे.
हा
हा, तुमचं काय आजोबा म्हणणं आहे याच्यामध्ये? हा, हे किती दिवसापासून पाण्याची परिस्थिती तुम्ही किती दिवसापासून बघता ह्याची?
15
ह्या 10-12 दिवसा पुढे झालं.
नाही, आता तुमचं वय किती आता अंदाजे?
कोणाचं 80-85
पोर बघित
हा, मग त्याच्या अगोदर इतकं पाणी आलं का या?
त्या लय दिवस ते बघा आले तितकं नाही ह्या आता नाही आलं. आता नाही आलं.
म्हणजे त्याच्या अगोदर कधीच पाणी नाही आलं.
नाही, एवढं नाही आलं.
नुसतं याच्या आताच पहिल्यांदा पाणी या पुलावर एवढं व्हायला लागलं.
पाऊस झाला येतोय.
ह्यांना जसं कळतंय तसं तर कधीच आलं नाही एवढं पाणी, पहिल्याच वेळेस एवढं पाणी आलेलं आहे.
पहिला
त्या.
अजून कोणाला?